येळकोट येळकोट जय मल्हारचा दुमदुमला गजर. देवळा तालुक्यातील मेशी येथील मल्हारवाडी या लोकवस्तीवरील खंडेराव महाराज मंदिरात चंपाषष्ठी निमित्ताने आयोजित जागृत देवस्थान खंडेराव महाराज यात्रोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने आठ दिवस दररोज रात्री जागरण गोंधळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अखेरच्या दिवशी सकाळी पाच जोडप्यांच्या हस्ते होम हवन संपन्न झाले. सायंकाळी खंडेराव महाराज पालखीची गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी भंडारा उधळण करत येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर करत भंडारा खोबऱ्याची उधळण करण्यात आली. याचबरोबर ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील भाविकांनी भंडारा जेवणाचा आस्वाद घेतला. रात्री पुन्हा जागरण गोंधळ करून उत्सवाची सांगता करण्यात आली. दोन वर्षापूर्वीच मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलाय. मंदिरात अतिशय आकर्षक घोडेस्वारी असलेली खंडेराव आणि म्हाळसा बानाईची मूर्ती आहे. मल्हारवाडी येथील शिरसाट परिवाराने पंचवीस वर्षापूर्वी सुरू केलेल्या एका छोट्याशा कार्यक्रमापासून आज भव्यदिव्य स्वरूपाचा कार्यक्रम होऊ लागला आहे. चंपाषष्ठीच्या आठ दिवस अगोदर रात्री जागरण गोंधळाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. तर चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी पालखी मिरवणूक सोहळ्याचे आयोजन सगळ्यांचे आकर्षण ठरले. यामध्ये महिला पुरुष भाविक सहभागी झाले होते. तर सायंकाळी भाविक भक्तांसाठी येथे भव्य स्वरूपाच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये तीन क्विंटल तांदूळ, एक क्विंटल मठ, साठ किलो तूरडाळ, रवा दीड क्विंटल, साखर दीड क्विंटल, एकशे पन्नास किलो तेल, तर वांगे भरीतसाठी दोन क्विंटल वांगे असे अनेक प्रकारचे छोटे मोठे अन्नदान भाविकांकडून मिळाले. या संपूर्ण शिधाचा महाप्रसाद बनविण्यात आला. त्यानिमित्ताने मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली. मेशी व परिसरातील असंख्य भाविक यावेळी उपस्थित होते. S nine T V प्रतिनिधी महादू मोरे, देवळा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.